नमस्कार मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपला जो काही फायनल अकाउंटचा धडा आहे की जसं की अंतिम खाते पहिलं चॅप्टर आहे यामधलं आज आपण सातव्या नंबरचं सा उदाहरण सोडवणार आहोत तर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत अनेक उदाहरणं बघितले या फायनल अकाउंटवर तर प्रत्येक उदाहरणामध्ये आपल्याला काय काय तयार करावं लागत होतं तर व्यापार खाते नफातोटा खाते आणि ताळेबंद पत्रक तर आपण गणित सोडवत असताना व्यापार खाते नफातोटा खाते आणि ताळेबंद पत्रक तयार करत होतो आणि त्याच्या आधारे हे गणित पूर्ण सोडवत होतो परंतु मित्रांनो काही काही गणितांमध्ये मा आता मागचं एक गणित होतं त्या गणितामध्ये तुम्ही बघितलं की नफातोटा खाते आणि ताळेबंदच विचारला होता तर या गणितामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त व्यापार खाते आणि नफा तोटा खाते तयार करायचे आहे तर सर्वप्रथम आपण समायोजना वाचून घेऊया आणि त्याच्या खुणा करून घेऊया आता तुम्ही इथे समावेशना वाचू शकता आणि त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमच्या वयमध्ये लिहा आणि त्याच्यानंतर खुणा तुम्ही करून घ्या तर मित्रांनो आता सुरुवातीला समोर आहे सवरण स्कंद्यांचे मूल्यांकन पंधरा हजार चारशे त्यानंतर आहे अदत्त मजुरी पाचशे बुडीत कर्जासाठी आठशे रुपयाची तरतूद करून रुनकोवर तीन टक्के व संशयित कर्ज आहे एक हजार आठशे नमुना म्हणून वाटण्यात आला मार्च एकोणास ला वितरित करण्यात आला परंतु लेखा पुस्तकात त्याची नोंद करण्यात आलेली नाहीये तर आता आपल्याला काय करायचंय हे गणित सोडवायचंय तर आपल्याला फक्त आणि फक्त व्यापार खाते आणि नफा तोटा खात्यात तयार करायचा आहे आणि त्याद्वारे धोबळ पाणी आणि शुद्ध नफा शोधून काढायचा तर सर्वप्रथम आपण आखणी करून घेऊया चला तर मग आखणी करूया तर आता सर्वप्रथम आपलं पद आहे स्कंद स्कंद आपण व्यापार खात्यामध्ये स्कंद लिहून घेऊया तो आहे आठ हजार सातशे रुपये नंतर आहे खरेद। खरेदी तर आता खरेदी दिलेली आहे आपल्याला त्यांनी अठरा हजार तीनशे रुपये आणि खरेदीवर जी काय आपली जे काय आपलं तेवीस पत्रक आहे त्याच्या जमा बाजूला खरेदी परत असं पद दिलेलं आहे तर ते खरेदी परत आपण खरेदीमधून वजा करत असतो तर ते आहे पाचशे रुपये बाहेर आले आपले सतरा हजार आठशे रुपये नंतर आहे आपला विमा मजुरी तर आपल्या यामधली जी काही मजुरी आहे तर ती मजुरी व्यापार खात्यात येणार आहे मजुरी आहे आपली एक हजार रुपये समायोजना विचारलेली आहे की अदत्त मजुरी तर अदत्त मजुरी आहे आपली पाचशे रुपये अधिक दीड हजार रुपये आलेले आहे नंतर आहे विमा विमा आपला जातो नफा तोटा खात्यात तर विमा नफा तोटा खात्यात लिहून घ्या विमा आहे आपला आठशे रुपये नंतर आहे अनुउत्पादक मजुरी आता मजुरी आपण इथे तर आता अणुत्पादक म्हणजेच उत्पादनाच्या नंतरची तर ती मजुरी आपली नफा तोटा खात्यात जाणार आहे अणुत्पादक मजुरी आहे एक हजार चारशे रुपये नंतर आहे गोदाम भाडे तर जे काही गोदाम भाडे आहे ते सुद्धा आपलं तोटा खात्यात जाणार आहे कारण माल प्रत्यक्ष तयार करीपर्यंत जे काही प्रत्यक्ष खर्च होतात ते आपण व्यापार खात्यात घेतो आणि अप्रत्यक्ष खर्च आपण नफा तोटा खात्यात घेत असतो नंतर आहे विक्रीवरील वाहन लय खरेदीवरील आहे का तर नाही तर विक्रीवरील विक्रीवरील वान नफा तोटा खात्यात जाणार आहे आपला तो आहे एक हजार दोनशे रुपये नंतर आहे विक्री परत तर आपल्याला सर्वप्रथम विक्री पद लिहून जावं लागणार आहे ते आहे विक्री आहे आपली अडुसष्ट हजार रुपये विक्रीवर दोन समजणे एक एक समजना अशी आहे की दोन हजाराचा माल विकला परंतु त्याची नोंद करण्यात आलेली आहे म्हणजेच अनोंदित विक्री तर अनोंदित विक्री आपली विक्रीमध्ये अधिक होत असते ती आहे दोन हजार रुपये अडुसष्ट हजार अधिक दोन हजार उत्तर आलं सत्तर हजार आणि विक्री परत असं आपल्याला पद दिलेलं आहे तर ती परत आपण याच्यातून मायनस करणार आहोत तर विक्री परत आहे आपली सहाशे रुपये एकोणसत्तर हजार चारशे रुपये नफा तोटा खात्यात आयात कर जर पर सीमा शु। सीमा शु। का असला तर व्यापार खात सीमा शुल्क सीमा शुल्क आपलं व्यापार खात्यात जाणार आहे किंवा शुल्क आहे आपलं आठशे रुपये नंतर आहे आता रुणको को, रुण को त्याच्यानंतर आहे गुंतवणूक कारखाना भाडे तर कारखाना भाडे जे काही आहे तर ते सुद्धा आपलं व्यापार खात्यात जाणार आहे कारखाना भाडे त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे एक हजार सहाशे रुपये आणि मित्रांनो जे काही को गुंतवणूक दिलेली आहे ही आपली संपत्ती आहे परंतु आपल्याला ताळेबंद पत्रक तयार करायला सांगितलेलं नाहीये म्हणून ते आपण यामध्ये लिहिणार नाहीयेत आता हे टपाल व तार तर टपाल व तार हे सुद्धा आपलं तोटा खात्यात जातात तर टपाल आणि तार आहे चारशे रुपये तर अशा प्रकारे आपले व्यापार खात्यातले आणि नफा तोटा खात्यातले खात, जे काही तेरीस पत्रकाचे नावे बाजूची पदवती त्याची नोंद करून झालेली आहे आता जमा बाजूची तर विक्री नावाची नोंद आपण करून घेतलेली आहे लाभांश तो जातो आपला नफा तोटा खात्याच्या जमा बाजूला लाभांश दिलेला आहे दोन हजार रुपये नंतर आहे विविध धनको तर धनको आपल्याला लिहायचे काम नाही कारण की तुम्ही जाणू शकता आपण त्यावेळी बंद तयार करत नव्हतो नाही आहोत नंतर आहे दहा टक्के बँक कर्ज तर बँक कर्ज किती आहे आठ हजार रुपये तर बँकेचं कर्ज आपल्याला आठ हजार विचारलेलं आहे म्हणजेच ते दहा टक्के आणि आपण ते सातव्या महिन्यात घेतलेलं आहे म्हणजे सात आठ नऊ दहा अकरा बारा आपल्याला नऊ महिन्याचा त्याच्यावर व्याज द्यावं लागणार आहे परंतु व्याज हा आपल्यासाठी खर्च आहे आणि आपण ते केलेलं आहे आपण जरी ताळेबंद पत्रकाची कर नोंद करणार नसलो तरी सुद्धा आपल्याला ते व्याज सहाशे रुपये द्यावं लागणार आहे म्हणून आपण सुद्धा लिहून घेणार आहोत बँक कर्ज व्याज आहे सहाशे रुपये आता इतर प्राप्ती सुद्धा लिहून घेतलेली आहे मित्रांनो आता आपल्या जे काही आहे। पत्रक आहेत त्याचे नावे बाजूचे आणि जमा बाजूचे सर्व पदे टाकून झालेली आहेत आपण ताळेबंद पत्रक तयार करणार नाही आहोत म्हणून धनको म्हणजेच देता बाजूची पदे आणि संपत्ती बाजूची पदे आपण टाकलेली नाही परंतु त्यावर विचारलेल्या समाजांना आपण यामध्ये करणार आहोत <laughs> मित्रांनो आता तुम्हाला सांग सांगत आहे मी की तुम्ही जर मित्रांनो आपल्या चॅनलवर आज सर्वप्रथम आला असेल माझा व्हिडिओ जर सर्वप्रथम बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कारण मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळणार आहेत तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सॉल्व्ह होणार आहेत त्याचबरोबर जे काही पेपरपर्यंत पेपरपर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे मार्गदर्शन मिळणार आहे तर मित्रांनो आता आपण सुरू करूया ज्या काय आपल्या समजण्या आहेत त्याच्या दोन नोंदी करत असतो त्याला तर सवरण स्कंदाचे मूल्यांकन पंधरा हजार चे असेल स्कंद आपण खूप कुठे लिहितो तर व्यापार खात्याच्या जमा बाजूला आणि ताळीबंद पत्रकात संपत्ती बाजूला परंतु आपण टाळेबंद पत्रक तयार करणार नाही आहोत म्हणून ती आपल्याला ताळेबंद पत्रक गरज नाही नंतर आहे अदत्त मजुरी तिची आपण नोंद केलेली आहे दुसरी नोंद करण्याची गरज नाही आता बुडीत कर्जासाठी आठशे रुपयाची तरतूद करून रुनकोट तीन टक्के दराने संशयित कर्ज निधीची तरतूद करा तर आता आपल्याला ताळीबंद पत्रक तयार केलेलं आहे का आपण तर नाही तर आपण परंतु बुडीत कर्ज आपण कुठे लिहितो तर नफा तोटा खात्यात तरी ते बुडीत कर्ज लिहून घ्या ते आप आहे आपलं आठशे रुपये आणि अधिक तीन टक्के तरतूद तर आता तीन टक्के तरतूद कशी काढायची तर रुनको आपल्याला किती दिलेले आहेत मी ते तुम्हाला काढून दाखवत आहे ते दाखवते तुम्हाला मी आता चाळीस हजार आपले रुनको आहेत तर चाळीस हजार रुनको आहेत आपले आपल्याला तर आता आपण टेरिस पत्रकाद्वारे नोंदी करत आहोत परंतु आपण काय बंद केलेलं नाही म्हणून मी ते सांगते तुम्हाला इथे आपण रुनको आहे चाळीस हजार रुपये त्याच्यावर आपल्याला का काय करायचं आहे तर तीन टक्केची तरतूद करायची आहे ती कशी तर आपण अनोंदीत विक्री केलेली आहे दोन हजार ते आपण कुठं वसूल करतो तर रुनकोमध्ये म्हणून अधिक दोन हजार रुपये एकूण झाले आपले बेचाळीस हजार आणि आठशे रुपये कर्ज वजा आठशे रुपये तर बाहेर आले आपले एकेचाळीस हजार दोनशे रुपये आपण कधी पण तरतूद करत करत शुद्ध असतो म्हणून आपण शुद्ध रुंको काढून घेतलेले आहे एक्केचाळीस हजार दोनशे तिच्यावर तीन टक्के व्याज म्हणजे तीन टक्के आपल्याला तरतूद करायची आहे म्हणजेच एक्केचाळीस हजार दोनशे गुणीला तीन भागिले शंभर केले असता आपले एन उत्तर येणार आहे एक हजार दोनशे छत्तीस तर एक हजार दोनशे छत्तीस तर आपला उत्तर आलेलं आहे एक हजार दोनशे छत्तीस म्हणजे तरतूद झालेली आहे आपली एक हजार दोनशे छत्तीस रुपये दोन हजार छत्तीस रुपये आपलं रफ काम केलेलं आहे आपण ते नंतर आता मित्रांनो नंतरची समजणी विचारलेली आहे एक हजार अठराचा माल न मोफत नमुना म्हणून वाटेल तर कोणत्याही कारणाने जर का आपल्या जवळचा माल कमी होत असेल तर आपण तो व्यापार खात्याच्या जमा बाजूला लिहत असतो तो आहे आपला एक हजार आठशेचा आणि याची दुसरी नोंद आपण नफा तोटा खाते करत असतो तो, तो आपल्यासाठी खर्च आहे म्हणून मोफत नमुना म्हणून वाटलेला माल आपण नफा तोटा खात्यामध्ये नेऊन घेऊया त्या एक हजार आठशे रुपये नंतरची समज आहे दोन हजाराचा माल विकला परंतु नोंद झालेली नाही त्याच्या आपण नोंद केलेली आहे विक्रीमध्ये आणि आपण ताईबंद पत्र केलेलं नाही परंतु मी दर्शवलेली आहे मित्रांनो अशा प्रकारे आपण शुद्ध ऋणकोर काढून घेत जा तुम्ही जर का आता डायरेक्टच केला असतं चाळीस हजारामधून मधून हे दोन हजार प्लस केले नसते डायरेक्ट वजा आठशे केले असते तर त्याच्यावर तुम्हाला शुद्ध रुनकोवर जे काही एक हजार दोनशे छत्तीस आलेले आहे तर हा आपल्याला ही ते आपलं गणित चुकलं असतं तर त्याकरता मित्रांनो हे लक्षात ठेवा की ऋणकोवर कसं राखत असताना किंवा कोणत्याही प्रकारे तरतूद करत असताना ती शुद्ध रुनकोवर करत जा तर अशा प्रकारे आपल्या समाजना करून झालेल्या आहेत त्याच्या दुसऱ्या नोंदी सुद्धा झालेल्या आहेत आता आपली गणिताची आहे शेवटची स्टेप ती आहे गणित क्लोज करण्याची स्टेप तर सर्वप्रथम आपण व्यापार खात्याची बेरीज करून घेऊया शून्य शून्य आठ आठ चला ही जी काही पूर्ण आपली बेरीज आहे तर ही पूर्ण बेरीज वजा करा ही बेरीज वजा केली असता उत्तर येत आपलं छप्पन हजार दोनशे रुपये तर हा आहे आपला व्यवसायाचा ढोबळ नफा गणित आपण इथे क्लोज करून घेऊया शहाऐंशी हजार सहाशे वर आणि मित्रांनो ढोबळ नफा आपण कुठे स्थानांतरित करत असतो तर नफा त्याचा खात्याच्या जमा बाजूला तर ढोबळ नफा शहाऐंशी हजार सहाशे रुपये आपण इथे लिहून घेऊया नंतर आता मित्रांनो आपण काय करणार आहोत तर याची बेरीज पूर्ण बेरीज इथे करून घेणार आहोत मित्रांनो वरती ढोबळ नपा दिसत नसल्याने मी ढोबळ नपा आपला जो काही आलेला आहे छप्पन हजार दोनशे तोही ते लिहून घेतलेला आहे जो की आपण व्यापार खात्याच्या जी काही आपली व्यापार खात्यामध्ये ढोबळ नपा आलेला होता तोही तो ते स्थानांतरित करून घेतलेला आहे आता आपण याची पूर्ण देवीच करून घेणार आहोत सहा चार नऊ पाचशे पाच म्हणजे एकोणसाठ हजार दोनशे तर आता एकोणसाठ हजार दोनशे मधून ही पूर्ण बेरीज आपण करून घेऊ आणि नंतर ती एकोणसाठ हजार दोनशे मधून वजा करून घेणार आहोत ती बेरीज वजा केली असता उत्तर येतं अठ्ठेचाळीस हजार नऊशे चौसष्ट रुपये हा आहे आपल्या व्यवसायाचा शुद्ध नफा अठ्ठेचाळीस हजार नऊशे चौसष्ट रुपये गणित आपण क्लोज घेणार आहोत अशा प्रकारे आता शुद्ध आपण वाटून नाही कारण की आपल्याला ताळेबंद पत्रक तयार केलेलं नाही तिथे आपल्याला वाटून द्यायची गरज नाहीये डायरेक्ट इथे लिहून घेतलेलं आहे तर अशा प्रकारे आपलं हे गणित बरोबर आलेलं आहे मित्रांनो आपण व्यापार खात्या आणि नफतात खात्याच्या गणितामध्ये केलेलं आहे मित्रांनो अनेकदा काय होतं की आपली एक समज असतो की जे काही फायनल अकाउंटचं गणित आहे अंतिम खात्याचं पहिलं चॅप्टरमधलं त्यामध्ये आपण काय काय तयार करत असतो व्यापार खाते न फतोटा खाते ताळेबंद पत्रक आपल्याला जर का पेपर सोडवायला दिला तर आपण काय करतो सर्वप्रथम वरती वाचत नाही डायरेक्ट लगे गणितासाठी व्यापार खाते चाकणी न फतोटा खाते जे ताळेबंद पत्रका चाकणी करतो आणि नंतर लगेच गणित सोडवायला सुरुवात करतो नंतर गणित सोडवत असताना कुठेतरी आपल्या लक्षात येते की आपल्याला फक्त आणि फक्त व्यापार खाते न फतोटा खाते किंवा न तोटा खाते ताळेबंद पत्रक किंवा व्यापार खाते ताळेबंद पत्रक असंच तयार करायचं सांगितलेलं आहे असं लक्षात येते तेव्हा मग आपलं खूप सारे कन्फ्युजन होतो पेपरमध्ये खूप सारे खोडतोडा होतात त्यामुळे आपल्याला कमी मार्क्स पडतात तर असं न होण्यासाठी तुम्ही काय करत जा तर सर्वप्रथम पूर्ण गणित सुरुवातीला वाचून घ्यायचं जेणेकरून आपल्याला समजेल की आपल्याला करायचं काय सांगितलेलं आहे आता या गणितामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त व्यापार खाते व नफा तोटा तयार करायचा सांगितलेला होता आणि ढोबळ नफा आणि शुद्ध नफा आपल्याला शोधून काढायचं सांगितलेला होतं तर तो आपण काढलेला आहे अशा प्रकारे आपलं गणित संपलेलं आहे तर मित्रांनो तुम्हाला जर का या गणितामध्ये काही समजलेलं नसेल किंवा काही पदांविषयी अडचणी असतील किंवा काही समायोजनेविषयी अडचणी असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मी त्या सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करेन मित्रांनो हे गणित मी आता जसं की आपण दुसऱ्या धड्याचे पूर्ण गणित सोडवलेले आहेत या फायनल अकाउंटमधले पण बरेचसे उदाहरणं सोडवलेले आहेत मित्रांनो हे गणित मी आज याच्यासाठी घेतलं की जेणेकरून तुम्हाला समजेल की या गणितामध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊ नये की व्यापार नफा नफातोटेस तयार करायचा ताळेबंद का नाही तर अशा प्रकारचे सुद्धा गणित असू शकतात यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे तुम्हाला जास्त कन्फ्युजन होऊ नये म्हणून आता नेक्स्ट व्हिडिओ आपण जो कोणी आपला तिसरा धडा आहे की भागीदाराचा प्रवेश यावर मी एक दोन उदाहरणं सुद्धा सोडवलेले होते तर आता मित्रांनो यावरचे पूर्ण उदाहरण आपण सोडणार आहोत तर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये गणित बघूया तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तोपर्यंत तो धन्यवाद